बकरी ईद निमित्त दुर्गाडी किल्ला परिसरात मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव नमाज अदा करत असतात. याच दरम्यान हिंदूंचं जे दुर्गाडी देवीचं मंदिर आहे किल्ल्यावरील हे मंदिर बंद असल्याने या निषेधार्थ शिवसेना गेल्या 35 वर्षापासून या नमाज अदा करतेवेळी हे मंदिर देखील खुलं करण्यात यावं, हिंदू धर्मियांना या मंदिरात जाण्यासाठी मुभा देण्यात यावी अशी मागणी करत गेल्या 35 वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे. विशेष म्हणजे शिवसेनेत फूट पडल्यानंतर देखील शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट या दोन्ही गटाकडून हे आंदोलन सुरू करण्यात येतं. या पार्श्वभूमीवर, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सध्या लाल चौकी परिसरात आपण पाहू शकता एक मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वी शिवसेना शिंदे गटाचं आंदोलन घंटानाद आंदोलन या ठिकाणी झालं आहे. त्या पाठोपाठ आता ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील या लाल चौकी परिसरात धडकलेत. ते दुर्गाडी किल्ल्याच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतात. एकंदरीतच या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रमाणात असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. जोरदार घोषणाबाजी केली जाते. या नमाजात मुस्लिम बांधव नमाज अदा करतेवेळी हे जे दुर्गाडी किल्ल्यावर जे मंदिर आहे हे मंदिर सुरू करण्यात यावं, हिंदू धर्मियांना देखील मंदिरात जाण्याची परवानगी देण्यात यावी या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी पाहू शकता एकंदरीतच मोठ्या प्रमाणात असे ठाकरे गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचप्रमाणे या ठिकाणी घंटानाद देखील सुरू आहे. भगवे झेंडे देखील घेऊन ते बॅरिगेट्स ओलांडण्याचा ते लोक प्रयत्न करत आहेत. जोपर्यंत या नमाजाच्या दरम्यान जोपर्यंत हे जे मंदिर आहे मंदिर खुलं करण्यात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार अशी भूमिका सध्या ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घेतली आहे. अभिजित देशमुख, साम टीव्ही, कल्याण.